घणसोली ते ऐरोली सेक्टर दहा ए उड्डाणपुलाच्या कामाला गती देण्यात यावी, बाधितांना योग्य मोबदला तात्काळ द्यावा, नवी मुंबई महानगरपालिका परिवहन कर्मचाऱ्यांना वेतनवाढ द्यावी, ठाणे ते कोपरी नवी मुंबई एअरपोर्ट कॉरिडॉर रस्ता मार्गी लावण्याबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी नवी मुंबई महापालिका आणि सिडको प्रशासनाला महत्त्वपूर्ण सूचना करून तातडीची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिलेत. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिष्टमंडळाने नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांची त्यांच्या दालनामध्ये भेट घेतली. नवी मुंबईतील विविध प्रलंबित प्रश्नांवरती सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान नवी मुंबई महानगरपालिका सिडको अधिकाऱ्यांकडून संयुक्त सादरीकरणही करण्यात आले. तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार घणसोली ते ऐरोली सेक्टर दहा एला जोडणारा खाडीवरील उड्डाणपूल काम करण्याचे आदेश देण्यात आले होते. सिडको आणि नवी मुंबई महापालिका यांच्या संयुक्त वतीने उड्डाणपुलाचे काम करणार होते. त्यांची वर्क ऑर्डरही निघाली आहे. मात्र काम कासव गतीने सुरू आहे. पुलासाठी आवश्यक परवानग्या वेळेत न घेतल्यामुळे प्रकल्प रखडला आहे. यावर ठाणे खासदार नरेश म्हस्के यांनी लवकरात लवकर सर्व परवानग्या घेऊन कामास गती देण्याचे निर्देश दिले. सोबतच या भागातील शेतकरी, मच्छीमार बांधवांना नुकसान भरपाई पोटी योग्य ते मोबदला मिळेल याची हमी देखील आयुक्तांनी बैठकीत दिली आहे.